श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय पहिला. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा. कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा. गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा. स्त्री छळनाचा दोष जातो व स्वहितांचे रक्षण होते. अध्याय पाचवा. शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा. दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा. पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा. बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुफल होते. अध्याय नववा. सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा. नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा. वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशी होतात. अध्याय 14वा. प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15वा. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा. आदरणीयांची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यात्रापुण्य लाभते. अध्याय 20वा. गुरुस्मरण करुणी मनी, पूजा करी व गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21वा. मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22वा. वांझपणा दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा. पिशाच बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनच शांती लाभते. अध्याय 25वा. अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा. शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27वा. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28वा. वाईट कर्मांचे दोष दूर होतात, समतत्व सापडतो. अध्याय 29वा. स्त्री छलदोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31वा. पतीवर येणारी विघ्ने टळतात. अध्याय 32वा. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा. वचनभंग व व्यभिचार दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35वा. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा. निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा. गर्व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा. कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठा सफळ होते. बुद्धी वाढते. अध्याय 46वा. चिंतांची स्थिरता लाभते. ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते. विघ्ने टळते. अध्याय 49वा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. सर्व पापांचे समान होते. अध्याय 50वा. ग्रंथी रोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा. सुख समृद्धी व अंतिमोक्ष प्राप्त होते. अध्याय 52वा. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ लाभते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री.